शेतकऱ्यांवरील संकट कमी होण्याऐवजी उलट वाढताना दिसत आहेत. Buldhana जिल्ह्यात काल अक्षरशः पावसाचा प्रकोप आणि हाहाकार पाहायला मिळाला. त्यामुळे जे आहे ही जिल्ह्यातील चिखली आणि मेहकर तालुक्यामध्ये प्रामुख्याने हा जो प्रकोप आहे तो पाहायला मिळाला होता. त्यामुळे नदीकाठावरील शेकडो हेक्टर जमीन जी आहे ही आता संपूर्ण पाण्याखाली गेलेली आहे आणि उभी पिकं ही नस्तानाबूत झाली आहे, जमीनदोस्त झाली आहे. यामुळे पुन्हा एकदा शेतकरी जो आहे तो संकटात सापडलेला आहे. कालपासून Buldhana जिल्ह्यात जो काही पाऊस सुरू आहे त्यामुळे अक्षरशः शेतकरी जो आहे तो मेटाकुटीला आले. अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले, जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झालंय, अन्नधान्य वाहून गेलंय आणि हे हातातोंडाशी आलेलं पीक जे आहे पुन्हा एकदा निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकरी जो आहे हा आता संकटात सापडलेला आहे, चिंताग्रस्त झालेला आहे. काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, किती नुकसान झालंय, काय नेमकी परिस्थिती होती काल?
नुकसान आता हे 3-3.5 एकरामध्ये पाणी घुसलेलं आहे. परिस्थिती म्हणजे इथं 5-6 फुटापर्यंत आपण जिथं उभे आहे तिथं 5-6 फुटापर्यंत पाणी होते काल. आणि पहिले होमने आळीने मारले आम्हाला इकडून, नाही तर हे नैसर्गिक आपत्ती आता पाण्यानंही मारले. याच्या पहिले 2 वर्ष झाले असंच चालू, सततच्या पाण्यामुळे असं नुकसान होत चाललेलं आहे. काय करणार आम्ही? शेतीशिवाय पर्याय नाही दुसरा. शासनानं तात्काळ मदत द्यावी, पंचनामे करावे आणि तात्काळ मदत द्यावी.
तुमची काय मागणी असणार आहे?
आमची मागणी असं जे आम्ही काल प्रशासनाला काल इथं कळवलं, काल तलाठी आणि ते सर्वांनी इथं येऊन त्यांचं पाहणी केली, पण पंचनामा अजून व्हायचा बाकी आहे. आणि आम्ही लोकप्रतिनिधी त्यांना लवकरात त्यांना शासनाकडे मागणी करणार आहे, यांचे पंचनामे करून त्यांना जास्तीत जास्त मदत कशी शासनाकडून देता येईल अशी आम्ही त्यांना मागणी करणार.
संदीप वानखडे, Pudhari News, Chikhli, Buldhana.